नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, मोस्टली आता असं झालं आहे ना की अशी जी लांब बाही असते ना ती कुणालाही नको असते, छोटी हवी असते, कारण की गरमी खूप होती. जर छोटी बाही असेल तर गरमीही होत नाही. आता काही तर सिवलेसच घालतात, पण काही लोक असे असतात ज्यांना सिवलेसमध्ये अनकम्फर्टेबल वाटतं. त्यावेळेस मग ते सांगतात की आपल्याला की अशी जी बाही आहे की नाही लो लांब, त्याची छोटी करून दोन तीन इंचाची बाही तुम्ही तर लावा, म्हणजे दिसायलाही बरं दिसेल आणि घरामध्ये सुद्धा अनकम्फर्टेबल वाटणार नाही. ज्याच्या कुटुंबात जास्त लोक असतात ना तिथं खरं तर वाटतं. आता सिंगल कोणी राहत असेल तर एवढं आपल्याला काही वाटत नाही. तर ना काय आपण काय करतो की इकडचा पार्ट खोलतो, इथून एवढा पहिल्यांदा कट करतो, मग नंतर खोलतो आणि पुन्हा फोल्ड करतो. पण तसं बिलकुल करायची गरज नाही. आज मी तुम्हाला एक साधी सोपी अशी ट्रिक सांगणार आहे की ज्यामुळे तुम्ही हे काम अगदी दोन ते तीन मिनिटात करू शकता आणि तुम्हाला याचे मिळणार वीस रुपये तुम्ही याचे घेऊ शकता कस्टमरकडून, किंवा दहाही घेऊ शकता, कारण जास्त वेळ लागत नाही, तुम्ही दहा घेतले तरी चालतं. माझं सांगायचं झालं तर मी अशा कामाचे खरं तर दहा घेते, पण चांगला पॉश एरिया असेल तर वीससुद्धा चालतील. आणि आजकाल भरपूर कस्टमर असे वाढलेत बरं का. माझ्याकडे सांगते भरपूर कुर्त्याच मी अशा लांब बाहीच्या छोट्या बाहीमध्ये करून कन्वर्ट दिलेल्या आहेत. तर चला वेळ न घालवता आपल्या आजच्या एकदा छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, सगळ्यात पहिलं आपल्याला आपण ड्रेसमधून असा प्रकारे फोल्ड करायचा की दोन्ही बाह्या एकावरती एक अगदी बरोबर येतील, म्हणजे कसं बरोबर कट होतील, नाहीतर एखादी छोटी मोठी व्हायची शक्यता असते. त्यासाठी असं बरोबर करायचं. हवं असेल तर इस्त्रीसुद्धा केलं तरी चालेल, म्हणजे थोडंसं परफेक्ट दिसेल. पण आता आपल्याला एवढा वेळही नसतो आणि पटकन करण्याची घाई असते. तर मुंडा बरोबर पकडायचा आणि पुढे स्लीव्ज कमी जास्त असली त्याचं काही नाही, पण मुंड्यापासून बरोबर असावं हे एवढं बघायचं आणि थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे ते चुरगळणार नाही. हातानेच थोडंसं प्रेस करायचं. आता तुम्हाला किती पाहिजे ती मोजून घ्या. आता इथं मी अंदाजे घेते, कारण की अंदाजे मला सांगितलं होतं की एकदम छोटे ठेव, म्हणून मी तर अंदाजे घेतले. तुम्हाला दोनची पाहिजे, तीनची पाहिजे, चारची पाहिजे, तशी तुम्ही घेऊ शकता आणि कट करू शकता. तर बघा, इथं मी दोन्ही बाह्या सोबतच कट केलेल्या आहेत. आता हे आपल्या शॉर्ट बाह्या तयार झाल्या, पण आता याला फिनिशिंग द्यायचं आपल्याला. तर मोस्टली आपण काय करतो, खोलतो, पण खोलायची बिलकुल गरज नाही. काय करायचं, ड्रेस सरळच आहे बरं का, ड्रेस एकदम सरळ आहे. पहिल्यांदा एक सिंगल फोल्ड द्यायचं, सिंगल फोल्ड पकडून हळूहळू पकडायचं आणि शिलाई द्यायची. जास्त अंतर पकडायचं नाही, नाहीतर चुरगळायची शक्यता असते. थोडं थोडं अंतर पकडायचं आणि गोल राऊंडमध्ये अशा प्रकारे बघा आपल्याला शिलाई द्यायची आहे, फक्त गोल राऊंडमध्ये. काहीही करायचं नाही आहे ना, कुठे पकडायचं आहे ना दुमडायचं ना काही नाही, फक्त पाव इंच शिलाई मार्जिन पकडत ही शिलाई आपल्याला द्यायची आहे. आता आपण याला डबल फोल्ड करूयात.
तर लक्षात ठेवा, आधी आपण एक सिंगल फोल्ड केलेलं होतं, आता आपण दुसऱ्यांदा डबल फोल्ड करतोय, म्हणजे आपलं फिनिशिंग चांगलं दिसेल, धागे दोरेसुद्धा निघणार नाही. तर बरोबर शिलाई मार्जिन पकडत बघा, एकदम कडेकडेने शिलाई द्यायच्या जिथून आपण पकडलेला आहे, नाहीतर आतला जो कपडा ना पलटी पडायची शक्यता असते. जसं आपण ब्लाऊजला बाही जोडतो ना, मग पु-, पुढच्या साईडनं फोल्ड करतो, सेम तसंच, फक्त आपण इथं आधीच रेडीमेड लावलेल्या बाहीला पुन्हा फोल्ड करतोय आणि सर्कलमध्ये हळूहळू पकडत बघा, एकदम हळू सावकाश शिलाई द्यायची. तुम्ही डायरेक्ट डबल फोल्ड केलं तरी चालतंय, पण फिनिशिंगसाठी मी सांगेन असंच करा, पहिल्यांदा आपल्याला एवढं जमत नाही. आणि कुठूनही कसंही न खोलता आपली इथं बघा डबल फोल्ड करून एका साईडची बाही रेडी झालेली आहे. किती सुंदर आणि मस्त फिनिशिंग सहित आपण अगदी दोन मिनिटांमध्ये हे काम होतं. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करा, आवडल्यास लाईक करा. बाय.